Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपणा सर्वांना चैत्र नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना माहिती आहे चैत्र नवरात्री चालू आहे. बहुतेकांना लग्नामध्ये खूप सारे अडथळे येत आहेत. अक्षरशः आई वडिलांच्या नाकीनऊ आलेले आहेत. कधी कधी काय होतं, चांगली स्थळं सांगून येतात, अगदी लग्न जुळत येतं, पण ऐनवेळी मुलगा किंवा मुलगी म्हणते आम्हाला लग्नच करायचं नाही, किंवा लग्नाची मुलांची वय वगैरे होतात तरीही मुलं मुली सांगतात की आम्हाला लग्न करायचं नाही, आम्हाला आमचं करिअर सर्वात प्रथम करायचं आहे, त्यानंतर आम्ही लग्नाचं पाहू. आणि काही कालावधीनं त्याच मुलांची लग्न जमवण्यासाठी आई आईवडिलांना खूप प्रयत्न करावे लागतात. अगदी ज्योतिष त्याचप्रमाणे ब्राह्मणांक जर गेलं तर ते सांगतात की लग्नाचा योग संपून गेलेला आहे, किंवा काहींची लग्न अगदी जुळत जुळत येतात, पण काहीतरी अशा घटना घडतात की त्यामुळे ती लग्न मोडतात किंवा जुळत नाहीत. किंवा काही मुलामुलींची लग्न या कारणामुळे जुळतात की त्यांना इच्छित असा वर किंवा वधू मिळत नाही. कारण प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या सेक्टरमधलाच मुलगा किंवा मुलगी मिळावी आणि आपल्याला हवं तसं साथ देणारा पार्टनर, आपण म्हणून त्याप्रमाणे वक्तव्य करणारा पार्टनर आपल्याला भेटावा, ही प्रत्येकाची इच्छा असते. पण असे सर्व काही आपल्याला भेटत नाही. पूर्वी एक म्हण होती, असं म्हटलं जायचं की चाप चाप चाकलं चापलं की चिंगळी हाती येते, अशी गत काहींच्या बाबतीत होते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आत्ता मी तुम्हाला जो व्हिडिओमध्ये जो व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगणार आहे ही सर्व काही माहिती आहे लवकरात लवकर लग्न जमण्यासाठी. आता हा जो योग आहे हा योग आहे चैत्र पंचमीचा. आजचा योग जो आहे चैत्र पंचमीचा, आणि हा जो उपाय आहे हा नवरात्रीमध्येच चैत्र पंच सॉरी नवरात्रीमध्ये पंचमी तिथीलाच हा उपाय केला जातो, इतर वेळेस हा उपाय केला जात नाही. वर्षातून चार वेळा चार वेळा नवरात्री येतात, तर ज्या चार नवरात्री येतात ह्या नवरात्रींमध्ये तुम्ही हा उपाय जर केला तर तुम्हाला इच्छित वर मिळू शकते, तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जसं पाहिजे तसा पार्टनर मिळू शकतो. त्याचप्रमाणे तुमचा मुलगा मुलगी किंवा भाऊ बहीण कितीही नकार जरी लग्नाला देत असतील तरीही ते लग्नाला तयार होऊ शकतात. असा हा उपाय आहे. पुन्हा सांगते, हा उपाय दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. अगदी वर आणि वधूने जर स्वतःसाठी हा जर उपाय जर केला तर याचं फळ लवकरात लवकर भेटतं. अगदी एकवीस दिवसाच्या आत तुमचा विवाह जुळेल. परंतु काही मुल मुलं त्याचप्रमाणे मुली अशा असतात की त्यांचा या सर्व गोष्टींवरती विश्वास नसतो किंवा त्यांना लग्न वगैरे करायचंच नसतं, त्यांच्या डोक्यामध्ये विषयच नसतात, म्हणून ते हे उपाय करण्याच्या भानगडीत पडत नाहीत. पण आईवडील झालं, आजी आजोबा झालं, त्याचप्रमाणे बहिणी भाऊ झालं, तर त्यांची इच्छा असते की आपल्या भावा बहिणीचं लग्न वेळेत पार पाडावं, तर ते सुद्धा हा उपाय करू शकतात. असा हा उपाय आहे. फक्त आपल्याला आजची जी तिथी आहे पंचमी तिथी, चैत्र नवरात्रीतील पंचमी तिथी, ह्या तिथीलाच हा उपाय करायचा आहे. पुन्हा सांगते, तुम्हाला जर मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळा असेल तर तुम्ही हा उपाय करायचा नाही. पुन्हा सांगते, जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म म्हणजे जी महिला करणार आहे तिला मासिक धर्म, विटाळ, सुतक जर असेल तर त्यांनी हा उपाय करायचा नाही. जर त्या महिलेला मासिक धर्म असेल तर इतर कोणीही हा उपाय जर केला तरीही चालतं. तर उपाय कसा करायचा हे मी ह्या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. आत्ता मे महिन्यापर्यंत, जून महिन्यापर्यंत योग आहेत, आपल्याला माहिती आहे, विवाह मुहूर्त आहेत. त्यानंतर न पुन्हा दिवाळीमध्ये विवाह मुहूर्त आहेत. त्यामुळं ज्यांची ज्यांची इच्छा आहे की आपलं लग्न लवकरात लवकर जमावं, त्यांनी सर्वांनी आजची जी तिथी आहे ही चुकवू नका. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही शंका राहणार नाहीत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला हा उपाय तुमच्या घरातच करायचा आहे. यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे एक आंब्याचं पान. आंब्याचं पान लागणार आहे तुम्हाला. जर आंब्याचं पान नाही भेटलं तर तुम्ही खाऊचं पान, खाऊचं म्हणजे जे नागिनीचं पान असतं ते जरी घेतलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण नव्याण्णव टक्के तुम्ही आंब्याच्या पानाचाच उपयोग करा, कारण आंब्याचं पान खूप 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 महत्त्वाचं आहे या उपायामध्ये. पण जर एखाद्याला आंब्याचं पान नाहीच भेटलं तर तुम्ही खाऊचं म्हणजे नागिनीचं पान किंवा पिंपळाच्या झाडाचं जरी पान घेतलं तरीही चालेल. पण नव्याण्णव टक्के होता होईल तेवढ्या लोकांनी शक्यतो आंब्याचंच एकच पान लागणार आहे, ते दांड्यासहित लागणार आहे, ते पान घेण्याचा प्रयत्न करा. तर एक ते एक पान घ्यायचं आहे, पान घेऊन घरी यायचं आहे, पान स्वच्छ धुवायचं आहे गोमूत्र, त्याचप्रमाणे गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गुलाब पाणी टाकून स्वच्छ करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. एका ताम्हणामध्ये ते पान ठेवून घ्यायचं आहे. एका बाजूला तुम्हाला एका वाटीमध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा म्हणजे जे आपण लाल कुंकू कुंकवाची पेस्ट टाकून ज्या लाल केलेल्या असतात ते अक्षदा घ्यायच्या आहे. आणि एका वाटीमध्ये शुभ्र पांढरे शुभ्र असे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ तुटलेले फुटलेले नसावेत, अख्खे तांदूळ अक्षदांसाठी, आणि हे तांदूळ हे अख्खे असावे, सफेद जे तांदूळ आहे तेही अख्खे असावेत. त्याचप्रमाणे एका वाटीमध्ये तुम्हाला कुंकवाची पेस्ट करून घ्यायची आहे, तर दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला हळदीची पेस्ट करून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ हातपाय धुवून स्वच्छ आसन टाकून बसायचं आहे. एका बाजूला दिवा लावायचा आहे, दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तुपाचा तेलाचा जरी दिवा लावला तरीही चालेल. त्याचप्रमाणे अगरबत्ती लावून घ्यायची आहे, अगरबत्ती धूप वगैरे लावून घ्यायची आहे. हे झाल्याच्या नंतर ना तामणामध्ये जे मी तुम्हाला पान ठेवायला सांगितलं ते पान ठेवायचं. दांडा हा वरती करायचा, देवाकडे असा दांडा करायचा आणि जे टोक आहे, जे टोक आहे पानाचं ते आपल्याकडे करायचं. दांडा पुढच्या बाजूला करायचा, टोक आपल्याकडे करायचं, म्हणजे असं ठेवायचं. आणि बरोबर वरच्या बाजूला कुंकवाने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. शुभ करायची सुरुवात स्वस्तिकाने करतात हे आपणा सर्वांना माहिती आहे. म्हणून सर्वप्रथम कुंकवाने स्वस्तिक काढायचं. कुंकवाने स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर ना वरती स्वस्तिक कुंकवाचं झालं, त्यानंतर इथं खाली पुन्हा हळदीने स्वस्तिक काढायचं आहे.
वरती कुंकवाचं स्वस्तिक, खाली हळदीचं स्वस्तिक. मिस्टेक करू नका, व्यवस्थित व्हिडिओ पहा, व्यवस्थित ऐका, नसेल तर स्किप करून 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 व्यवस्थित ऐका, लिहून घ्या माहिती, त्यानंतर करा. वरती कुंकवाचं स्वस्तिक, खाली हळदीचं स्वस्तिक. कुंकवाचं स्वस्तिक काढून झालं की चार बाजूला चार जे टिपके आपण देतो ते निश्चित द्यायचे आहे. हे टिपके द्यायला विसरायचे नाहीत. हळदीचंही स्वस्तिक काढून झालं की तिथेही तुम्हाला चार हळदीचे टिपके द्यायचे आहेत. हे झालं स्वस्तिक. वरचं जे स्वस्तिक आहे कुंकवाचं त्याला तुम्हाला ज्या पांढऱ्या शुभ्र तांदूळ जे मी तुम्हाला घ्यायला सांगितलं, ज्या अक्षता पांढऱ्या शुभ्र घ्यायला सांगितल्या त्या लावायच्या आहेत, असं चिपकवायच्या. आणि खालचं जे पिवळ्या रंगाचं जे स्वस्तिक सांगितलं हळदीने काढलेलं त्याला तुम्हाला ज्या लाल अक्षता मी घ्यायला सांगितल्या, कुंकू लावून ज्या अक्षता घ्यायला सांगितल्या त्या अक्षता चिपकवायच्या. पुन्हा सांगते, हळदीचे हळदीचं जे स्वस्तिक आहे त्याला तुम्हाला पांढऱ्या शुभ्र ज्या अक्षता आहेत त्या चिपकवायच्या आहेत. आणि खालचं जे स्वस्तिक आहे त्याच्याबरोबर मधोमध हळदीच्या स्वस्तिकाला तुम्हाला ज्या लाल कलरच्या ज्या अक्षता घ्यायला सांगितल्या त्या चिपकवायच्या आहेत. म्हणजे असं ठेवून जरी दिल्या तर ते चिपकतात, ओलं असतानाच तुम्हाला त्या चिपकून द्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. ते पान पुन्हा ताम्हणामध्ये ठेवून द्यायचं आहे, हात जोडायचा आहे. हात जोडून तुम्ही तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आहे. समजा मुलगा मुलगी स्वतःसाठी करत असाल तर तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि आपली जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे किंवा Swami आहे, त्या swamiaaI आहे त्यांच्याकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आई माझं एवढ्या एवढ्या दिवसात लग्न जमू दे, मला असा असा पार्टनर किंवा असा असा वर वधू हवी आहे आणि माझ्या सुखदुःखात साथ देणारा मला वर वधू मिळू दे, माझं एवढ्या एवढ्या दिवसामध्ये लग्न जमू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. समजा वर वधू हे करणार नसेल किंवा मुलगा मुलगी करणार नसेल, त्यांचे आई वडील जरी करणार असेल तर आई वडिलांनी काय करायचं आहे, ते संकल्पयुक्त हे करायचं आहे. सॉरी, महत्त्वाचं सांगायचं राहिलं, संकल्पयुक्त करायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, सगळं करून झाल्याच्या नंतर हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं. पाण्यामध्ये ज्या अक्षता सांगितल्या सफेद तांदूळ तांदळाच्या अक्षता त्या घ्यायच्या, त्या घेऊन त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, एखादं फुल असेल तर फुल ठेवायचं, तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं मुलाने किंवा मुलीने आणि जी प्रार्थना सांगितली ती बोलायची आणि ते जे हातावरचं पाणी आणि तांदूळ वगैरे आहे ते एका प्लेटमध्ये सोडून द्यायचं. आई वडील जर मुलांसाठी करत असाल किंवा भाऊ बहीण जर मुलांसाठी करत असाल, आजी आजोबा जर नातवांसाठी करत असाल तर काय करायचं आहे, असं संकल्प हातावरती तांदूळ पाणी आणि फुल घेऊन करायचं आहे. तुमच्या भावाचं बहिणीचं नाव घ्यायचं आहे आणि एवढ्या एवढ्या दिवसात असं असं वर वधू त्याला मिळू दे असं बोलायचं आहे. तुमचं पहिल्यांदा स्वतःचं नाव घ्या. मी समजा माझं नाव मी सोनल, मी माझ्या भावासाठी, मग माझ्या भावाचं मी नाव घेणार, एवढ्या एवढ्या दिवसात त्याचं लग्न जमू दे, त्याला अशी अशी मुलगी किंवा अशी अशी नवरी मिळू दे, त्यांचा संसार आनंद सुखा समाधानात चालू दे, असा संकल्प करायचा आहे. आणि हे जे संकल्पाचं जे आहे ते सगळं तुम्हाला एका प्लेटमध्ये सोडून द्यायचं आहे. हे झालं संकल्प. संकल्प करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच दिवशी सायंकाळच्या वेळी किंवा त्याच दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, पंचमीच्याच दिवशी ते पान घ्यायचं आहे. ते पान घेऊन तुम्हाला सायंकाळच्या का वेळेस तुम्हाला हे करायचं आहे, सॉरी सायंकाळी म्हणजे साडेपाचच्या नंतरनं ते साडेनऊच्या आत तुम्हाला हे काम करायचं आहे. ते आंब्याचं पान घ्यायचं आहे. ते पान घेऊन तुम्हा तुम्हाला लिंबाच्या कडुलिंबाचं जे झाड आहे त्या कडुलिंबाच्या झाडापाशी जायचं आहे. दिवसभरातच आधी शोधून ठेवा कडुलिंबाचं झाड कुठे आहे, तुम्हाला कुठे जायचं आहे हे आधीच ध्यानात धरून ठेवा. ते पान घेऊन तुम्हाला त्या लिंबाच्या झाडापाशी जायचं आहे. जाताना कुणाबरोबरही बोलायचं नाही, काही वार्तता करायची नाही, शांततेत जायचं. त्या खोडा त्या कडुलिंबाच्या झाडाखाली जायचं, त्याच्या खोडाशी म्हणजे जिथे त्याची मुळं आहेत तिथं तुम्हाला ते पान ठेवून द्यायचं आहे. पान फक्त ठेवून द्यायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला ते खड्डा करून गाडायचं नाही, काहीच नाही काहीच नाही, किंवा फेकूनही द्यायचं नाही. तिथे जाऊन तुम्हाला ते पान व्यवस्थित असं ठेवायचं आहे, एक देवता स्वरूप मानून ठेवायचं आहे. तिथे जाऊन त्याला वंदन करायचं आहे, प्रार्थना जी काय करायची आहे ती करायची आहे. ते करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तेथून घरी यायचं आहे. येताना पाठीमागे पाहायचं नाही किंवा येताना कुणाबरोबरही बोलायचं नाही. जातानाच मोबाईल आपल्यासोबत घेऊन जायचा नाही, नाहीतर काहींना सवय असते जाताना मोबाईलवरती बोलत जायचं, येताना मोबाईलवरती बोलत यायचं, असं करायचं नाही. मोबाईल घरीच ठेवायचा. तिकडनं शांततेत यायचं. कोणी कितीही हटकवलं, कोणी कितीही बोलण्याचा प्रयत्न केला तरीही बोलायचं नाही. घरी यायचं. घरी आल्याच्यानंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. हातपाय वगैरे धुवून झाल्याच्यानंतर पुन्हा आपल्या देवघराच्या समोर जायचं, देवघरात जायचं, स्वच्छ आसनावरती बसायचं, बसून पुन्हा देवाला एकदा प्रार्थना करायची. आणि त्यानंतरनं मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे काही दैनंदिन कामं वगैरे आहेत ते करायचं आहे. तुम्ही पहा, तुमचं तीन दिवसाच्या आत तुम्हाला मागणी यायला सुरुवात होईल. तुम्हाला जसं इच्छित वर वधू हवे आहे तसं वर वधू भेटतील. फक्त हा जो उपाय आहे हा कोणीही करू शकता, पण मुलाने किंवा मुलीने स्वतःसाठी जर उपाय जर केला तर याचा लाभ एकवीस दिवसामध्ये एक हजार एक टक्का होणार आहे. आणि हा जो उपाय आहे हा नवरात्रीतील पंचमी तिथीलाच करायचा आहे. आता एखाद्या महिलेला समजा स्वतःसाठी करायचा आहे, एखाद्या मुलीला किंवा एखाद्या आईला आपल्या मुलीसाठी करायचं आहे, पण तिला पिरियड आहे, तर मग काय करायचं, तर त्यांनी जर दुसरे कुणाकडनं करून घेतला हा उपाय तरीही चालतं. पण एखाद्याचा समजा विश्वासच नाही आहे आणि ते नाही करायला नाही म्हणतात, तर मग तुम्ही काय करायचं, तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही. जी पुढची नवरात्री येणार आहे, जी दसऱ्याची नवरात्री आता येणारच आहे दिवाळीच्या आधी, तर त्यावेळेसही तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुम्हाला तोपर्यंत थांबणं शक्य नसेल तर जे काही छोटे मोठे पहा मी व्हिडिओ बनवलेले आहेत, भरपूर जणांना अनुभूती आलेली आहे, त्यातील तुम्ही एखादा जरी उपाय जरी केला, कुलदेवतेचा उपाय आहे, अगदी साधा सोपा उपाय आहे, हा जरी उपाय केला तरी तुम्हाला इच्छित इच्छित तुम्हाला जसं म्हणजे सून किंवा जसा वर किंवा वधू हवी आहे तसं तुम्हाला भेटणार आहे. त्याचप्रमाणे रुक्मिणी स्वयंवरचा उपाय सांगितलेला आहे, तो जर त्या स्वतः मुला मुलीने जर केला तरीही त्यांची इच्छापूर्ती होणार होणार होणारच आहे. तर पहा, अतिशय सॉरी अतिशय साधी सोपी अशी seva, अतिशय साधी सोपी अशी माहिती, अतिशय साधा सोपा असा उपाय आहे. निश्चित करा. आजचा जो योग आहे हा पुन्हा नाही, पुन्हा आहे तर ते तीन चार महिन्याच्या नंतर नाही, तोपर्यंत आपल्याला थांबणं शक्य नसेल. तुम्ही निश्चित आत्ताच जर उपाय केला, आजच्या स्थितीला काहीच लागत नाही, एकदम साधं सोपं साहित्य आहे, निश्चित करा, तुमच्या इच्छा एक हजार एक टक्का पूर्ण होतील. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, थोडक्यात सांगितलेली आहे. झालेली seva स्वामींच्या निरुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.